नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात गेली 5 वर्ष रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा मार्ग मोकळा. येत्या 4 आठवड्यात निवडणूक कार्यक्रम जाहीर करा आणि 4 महिन्यात प्रक्रिया पूर्ण करा, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. राज्यातील विविध मंदिरांच्या विकासासाठी 5,503.69 कोटी रुपयांचा आराखडा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर. श्री अंबाबाई देवस्थानासाठी 1,445 कोटी तर jotiba देवस्थानासाठी 269 कोटी रुपयांच्या आराखड्याला मंजुरी. CPR 4 डॉक्टरांवर सोमवारी झालेल्या कारवाईच्या विरोधात सर्व डॉक्टर्स उतरले रस्त्यावर. डीन कार्यालयासमोर निदर्शनं करत डॉक्टरांचा संपावर जाण्याचा इशारा. इचलकरंजीत बनावट नोटांची निर्मिती करणाऱ्या मुख्य 2 आरोपींना अटक. 200 रुपयांच्या बनावट नोटा जप्त. अनेक ठिकाणी बनावट नोटा खपवल्याची शक्यता. आणि Kolhapur वासियांनी घेतला शून्य सावली म्हणजेच झिरो शॅडोचा आनंद. दुपारी 12:30च्या दरम्यान 49 सेकंद सावली झाली गायब.